श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग एकशे तेवीस, श्री गजानन संत थोर. जय गजानन. गजानन महाराजांविषयीचं प्रेम तुमच्या मनात कुणामुळे निर्माण झालं असा प्रश्न जर मला कोणी विचारला ना, तर मी म्हणेन माझ्या वडिलांमुळे. आमचे वडील आम्हाला लहानपणी गजानन विजयमधील कथा रंगवून रंगवून सांगायचे. त्यामुळे सोबत मला गजानन विजय ग्रंथ वाचण्याचाही लळा लागला आणि आता असं दिसतं आहे की माझ्याकडून माझ्या मुलांकडेही ही भक्ती पुढे सुरू राहणार, कारण कारण महाराज अनुभवच तसे देत आहेत. एकोणीसशे त्र्याऐंशी साली माझं लग्न झालं. माहेरची मी ज्योती वावू, सासरला ज्योती पंत झाले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली आमची मोठी कन्या प्राचीचा जन्म झाला. एकोणीसशे शहाऐंशी साली जुळी कन्यारत्न आम्हाला प्राप्त झालीत, तर आमच्या आदित्यचा जन्म एकोणीसशे एक्क्याण्णवला झाला. आज मी जे एक दोन अनुभव इथे सांगू इच्छिते त्या अनुभवांशी योगायोगाने माझ्या मुलामुलींचा संबंधही आहे. आता काही वर्षांपूर्वी आमचा आदित्य जेव्हा एम एस करण्यासाठी अमेरिकेत जायला निघाला तेव्हा काळजीपोटी माझ्या मातृहृदयात विचारांची कालवाकालव होऊन इतक्या दूर माझ्या लेकाचं कसं होईल या विचाराने मी गजानन महाराजांना प्रार्थना केली आणि त्याची पाठ राखण म्हणून एक फोटो त्याला देऊ केला व महाराज तुझी काळजी घेतील, मात्र मनापासून त्यांना नमस्कार करीत राहा असा सल्ला दिला. आदित्यही अगदी मनापासून महाराजांचं करीत असतो. त्यानं श्रद्धेनं तो फोटो जवळ ठेवून घेतला. आदित्य तिथे पोचला. महाराजांच्या कृपेने त्याचं सुरळीत सुरू झालं. काही महिने गेले असतील. एक दिवस आदित्य फोनवर सांगू लागला, आई, महाराजांचा फोटो दिसत नाहीये. मी अगदी कानाकोपरा शोधला पण फोटो सापडला नाही. ते ऐकून इकडे मी अस्वस्थ झाले. महाराजांना म्हटलं, महाराज तुम्ही पाठीशी राहा. तिकडे आदित्यची निर्गुण भक्ती सुरू होती. काही दिवसांनी आदित्यचा एक मित्र देशपांडे अमेरिकेतून भारतात येणार होता. आदित्यने त्याच्याबरोबर इकडे काही सामान पाठविलं. आम्ही ती पिशवी घ्यायला देशपांडेकडे पोचलो. त्याच्या घराचं नाव गजानन माऊली. ते पाहून महाराजांना म्हटलं, महाराज तुमचा आशीर्वाद आहे असं मला वाटतं. आम्ही पिशवी घेऊन घरी परतलो. सामान बाहेर काढलं, लॅपटॉपचं कवर वर केलं तर आत गजानन महाराजांचा तो फोटो जो अमेरिकेत इतके दिवस सापडत नव्हता तो मला दिसला. मी फोटो छातीशी धरला, महाराजांना नमस्कार केला. आता आदित्य अमेरिकेत स्थिरावला होता. एक दिवस आदित्यचा फोन आला.
तो ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रातील एक मोठी कॉन्फरन्स होणार होती. जगभरातील वीस पंचवीस ठिकाणाहून अभ्यासक येऊन त्या ठिकाणी आपला प्रोजेक्ट मांडणार होते. आदित्य म्हणाला, आई, तुमचे आशीर्वाद हवेत. मी त्या ठिकाणी आमच्या ऑफिसतर्फे जाणार, माझा प्रोजेक्ट सादर करणार आहे. मी म्हटलं, बाळा, आमचे आशीर्वाद तर आहेतच, गजानन महाराजांचे आशीर्वाद माग. फोटो रूपात महाराज इकडे आले आहेत. ते कसे आले हे एक आपल्या दृष्टीने गूढ आहे. असू देत, पण महाराजांचा सर्वत्र संचार आहे. ते ब्रह्मांड नायक आहेत, त्यांचा आशीर्वाद घे. त्या रात्री मी महाराजांचा फोटो समोर धरून महाराजांना मनोभावे प्रार्थना केली. महाराज, आदित्यच्या पाठीशी उभे राहा, अशी विनवणी करता करता मला झोप लागली. त्या रात्री स्वप्नात प्रत्यक्ष महाराज समोर उभे ठाकले आणि त्यांनी आमच्या घरात प्रवेश केला. पहाटेच्या त्या स्वप्नामुळे मला आनंद झाला. मी लगेच आदित्यला फोन केला. त्याला म्हटलं, आदित्य, प्रत्यक्ष महाराज आलेत, काही विलक्षण घडणार, तुझा परफॉर्मन्स एक नंबर होणार. ते ऐकून आदित्य बोलला, अगं आई, हळू बोल, तुझं बोलणं ऐकून लोक हसतील. मी या बाबतीत इतका ज्युनियर आहे की हे संभवतच नाही. मी म्हटलं, अरे, जिथे महाराज आहेत तिथे काय अशक्य आहे. आमचं बोलणं झालं. कॉन्फरन्सचा दिवस उजाडला. कॉन्फरन्स पार पडली. कॉन्फरन्स हॉलमधूनच आदित्यने मला फोन लावला. आदित्य नंबर एक ठरला होता. माझ्या डोळ्यातून घळघळ अश्रुधारा बाहेर पडू लागल्या. गजानन महाराज की जय म्हणतच मी त्या फोटोला पुन्हा नमस्कार केला. अशा वेळी आपल्याला आयुष्यात पूर्वी घडून गेलेल्या घटनांचा, जिथे महाराजांनी अशीच कृपा केली होती त्या घटनांचा आठव होतो. मलाही मागे घडून गेलेला एक प्रसंग आठवला. एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या एप्रिल महिन्यातील ही घटना. मला निश्चित तारीख आठवत नाही, पण तेव्हा माझी भोपाळची एक वहिनी आणि शाळकरी भाचा नागपूरला आले होते. माझे मिस्टर कुठल्याशा ट्रेनिंगसाठी बाहेरगावी गेले होते. त्यामुळे घरी आमची प्राची जेमतेम अडीच तीन वर्षांची आणि लहान जुळ्या दीप्ती तृप्ती माझ्यासोबत होत्या. आदित्यचा जन्म तेव्हा व्हायचा होता. साहजिकच वहिनीने मला भोपाळला चलण्याचा आग्रह केला. तेव्हा मिस्टरांची अनुमती घेऊन प्रथम परतवाडा येथे असलेल्या नणंदेला भेटून पुढे बैतूल मार्गे भोपाळ असा प्रवास आम्ही ठरविला. आम्ही परतवाड्याहून बैतूलसाठी निघालो. तिथून भोपाळची बस घेऊन पुढे जायचं होतं. सकाळी सातच्या सुमारास आम्ही बैतूलला पोचलो. स्टँडवर खूप गर्दी होती. तीन मुली आणि सामान सांभाळताना आमची तारांबळ उडाली आणि त्या गोंधळात लहान प्राची कुठेतरी दिसेनाशी झाली.
प्रथम वाटलं असेल कुठेतरी दिसेल, पण शोधाशोध करूनही ती दिसेना. मग मात्र मी घाबरले. महाराजांचा धावा सुरू झाला. भाचा पूर्ण बस स्टँड हिंडून आला. तिथे असलेल्या प्रत्येक बसमध्ये पाहून आला. भोपाळची एक बस सुटली, दुसरी सुटली. एकोणीसशे सत्त्याऐंशीचा तो काळ. आतासारखे फोन तेव्हा नव्हते, सहज संपर्क शक्य नव्हता. पंचवीस तीसच्या घरातील आम्ही दोन स्त्रिया, शाळेत जाणारा लहान मुलगा, सोबत दोन तान्ह्या मुली, परकं गाव. आता आमचा धीर सुटत आला. तिथे एक सरदारजी होता, त्यानं खूप मदत केली. प्रत्येक नाक्यावर जाऊन सर्व सुटणाऱ्या बस चेक केल्या. हॉटेल्स, रिकामी बाकडे, चौकशी कक्ष, चहाच्या टपरीवर काही काही सुटलं नाही. यात रात्रीचे अकरा वाजले. हळूहळू स्टेशनवर शुकशुकाट होऊ लागला. भोपाळची शेवटची बस सुटण्याची वेळ आली. आम्हाला त्या नवख्या गावात रात्री थांबता तरी कुठे येणार? या बसमध्ये चढायलाच हवं अशी समजूत सर्व घालू लागले. जबरदस्तीने मला दोन पायरी वर चढवलं आणि त्या बसच्या दारात मी जोरात टाहो फोडला. गजानन महाराजा, अरे अशी कशी जाऊ दिली माझी लेक? मला तुझाच आधार आहे. अशाने कोण करेल विश्वास तुझ्यावर? धाव गजानन महाराजा धाव. मी जोरात ओरडले. तो समोर एक माणूस होता. तो मला म्हणाला, गजानन महाराजांचा धावा करते ना, मग घाबरते काय? सापडेल तुझी मुलगी. पण एक काम करायचं, इथून घरी परतण्यापूर्वी शेगावची वारी करूनच घराकडे परतायचं. मी म्हटलं, अरे बाबा, का नाही जाणार मी शेगावला? यात काही मिनिटे गेलीत आणि अचानक एक माणूस आला. तो हिंदीत बोलला, ये लो आपकी बेटी. इतका वेळ शोधाशोध करून न मिळालेली प्राची अचानक माझ्या समोर होती. तो माणूस निघून गेला होता. रडत रडतच मी प्राचीचे पटापट मुके घेऊ लागले. नुकतेच बोलायला शिकत असणाऱ्या प्राचीनं काही बोलावं हे शक्य नव्हतं. माझी मती गुंग झाली होती. मी अंतर्मुख होऊन विचारात मग्न झाले. बसने वेग पकडला. मनही वेगाने पुढे धावू लागलं. तेव्हाच मी निर्धार केला की भोपाळहून परतताना प्रथम शेगाव गाठायचं. तोपर्यंत मनातल्या मनात स्मरण चालू ठेवायचं, श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आत्ता आपण ऐकलात हा अनुभव आहे सौ ज्योती पुरुषोत्तम पंत, सुंदरबन, नरेंद्र नगर, नागपूर यांचा.
जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग.
हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी पॉडकास्टरचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी पॉडकास्टर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी पॉडकास्टरचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.